नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत माझ्या Dipak Chaughule यूट्यूब चॅनलवरती. तरी मित्र हो, गणपती बाप्पांचे उद्या आगमन होणार आहेत. सर्वप्रथम आपणास गणपती गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आमच्या गावातील दोन ठिकाणी गणपती बाप्पांच्या मूर्त्या पेण, पनवेल, हमरापूर,रोहा या ठिकाणी आणण्यात आलेल्या आहेत. तर ते आता आपण पाहण्यासाठी जाऊया. तर चला, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील गणपती बाप्पांच्या सुंदर सुंदर मूर्त्या पाहायला मिळतील.
वर ठेव, वर ठेव,
नाही ते आणतो.
वर ठेव वायर ती खालची लटकवली ती वर ठेव.
ती आणखी लोड पण त्याच्यावर ते राहू दे.
हे इकडं टाकला हे या साईडला.
हम्म.
हे आमच्या शेजारी.
बाकी
बाकी मस्त.
तब्येत
संध्याकाळी पोहोचलेलो.
कन्फर्म?
कन्फर्म अगदी, काय टेन्शन करायचं नाही.
हां, सांभाळून आनंद.
अगदी.
हां, बाय ना मग
हो, काय टेन्शन नाही.
मग मी वाट बघतोय घरी संध्याकाळी. मी आता मला तीन चार वाजतील यायला, दोन तीन.
नक्की तुम्हाला संध्याकाळी घरी पोहोचणार.
बरं, मग आता काय राहिलं बघून आले आहे ते.
चालेल बघून घ्या.
बघून घ्या, बघून घ्या गणपती मूर्ती तुम्ही बघून घ्या.
हा, आता फेट
ओरिजिनल
अच्छा अच्छा, हां
हा फेटायला हे करतोय, लेस मारतोय आता,
हां हां,
हां,
म्हणजे थोडासा हे होतो म्हणजे करतो
चल काय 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 कलाकारी झकास.
आपण फेट्याची घेतली ना.
कसा फेटावाला घेतला ना, ओरिजिनल आता मारत होतो पण
हां
हा काय
हां,
थोडा बसत
मारणारा
बर दादा, तुमची कलाकारी दाखवा.
नाही त्याला, म्हणजे पण आम्ही जरा वेगळ्या करतोय.
माझा गणपती कसा झकास दिसला पाहिजे.
हा हा, ठीक आहे, टेन्शन नाही, चालते.
बाकी तुमची कलाकारी.
मस्त बघ फेटा, मस्त वाटेल भगवान का.
बा, मग अण्णाजी पैसे ठेवून जाऊ का इथे?
हा,
हा, माझे फिक्स.
एक काम करा, तुमचं फक्त सोळा रुपये ठेवून द्या.
हा हा, गणपती बाप्पा देवा विनायका विघ्नहर्ता.
साहेब पैसे पैसे पेड केलेस?
नाही, आपल्या देवाचे आहेत ते गोष्टीचे. पुढे बाबाला बाबा सांगेल ते नंतर.
हो.
त्याच्यावर कपडा चिपकवायचा जसा आहे तसा.
नाही बनेल ती, असं काय नाही, पण.
काढतो म्हणजे फेटा फेटा परत.
म्हणजे होतो काय मजा येते त्याच्यावरती.
हम्म.
हा कपडा आपण ना कापून चिकटवायचा.
मग बेडी का हे का फेटा कापू काय वरचा चुडा?
काय मातीची मूर्ती आहे ना?
चुडा कापून देऊ तुला.
मातीची येड आहे काय?
मातीची
पीओपी असते तर कापला असता.
माती आहे मग माती
माती आहे.
सॉरी सॉरी सॉरी, तिथे काढून ते ग्राइंडर करू
मग ठीक आहे, मग त्याला हे करूया डायमंड ठीक आहे.
आणि मी तुला मी तुला ओरिजिनल करून देतो, आण मग.
मातीची घे. मी अशी अशी ठेव पाहिजे, म्हणजे मला मागणार डायमंड घ्यायला हात लावायचा.
आणि ह्याच्यावर तू पाठ घेतो.
आणि मी फक्त बसणार इथं मातीची बसणार आहे.
तू इथं गेला नाही, हे आता फ्लोअर कशाला पाहिजे?
उलटा फिरव. ये आता इकडं.
आई गेली असती ना.
आम्ही आता वाट बघत होतो, येईल रे येईल रे दीपक. लेस दिली नाही, मेहंदी लावतो आता लावून तर बोलता आणि लावतो पण लेस नाही.
कोणती?
विना आणि ती
अच्छा, विनाई काय.
सांगा.
नमस्कार, माझं नाव गणेश शंकर चौगुले, मुक्काम पोस्ट खानवली, तालुका लांजा, चौगुलेवाडी.
हं. हां. हां, बरोबर. अ, गणपतीच्या मूर्त्या आहेत ना, मस्त खूप सुंदर आहेत आणि त्या संदर्भात थोडक्यात आपल्याला माहिती सांगा.
हो, हा कारखाना आज आम्ही पहिला एक किंवा दोन मूर्ती आणत होतो घरगुती.
हं, हं. बरोबर.
आज त्याच्या जवळजवळ तीसच्या घरात गेलेले आहेत.
तीस यंदा तीसची ऑर्डर आलेली आहे.
तीसची ऑर्डर आले.
बरोबर.
त्याच्या आशीर्वादाने असंच पुढे चालत राहू हीच त्या चरणी इच्छा.
तर हां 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 बरोबर. तुम्ही हां.
आणि मूर्त्यांचे तुम्ही काम बघा आमच्या.
बरोबर. खूप नाही, अगदी जबरदस्त सुंदर आहेत मूर्त्या. सर, कुठून तुम्ही आणलात या मूर्त्या सर्व?
आम्ही ह्या मुंबईमधून पेनमधून आणलेल्या आहेत.
हां.
शिव शिवकृपा हमरा हा शिवकृपा कारखाना आहे आपला तिकडे हमरापूरमध्ये.
हां, शिव हां हां तिथून आणलं. बरोबर. आणि या मूर्त्या म्हणजे आपल्या शाडू मातीच्या की प्लॅस्टर ऑफ पॅरिस काय?
दोन्ही पण आहेत, तुम्ही जशी मागण्या कराल तसा.
दोन्ही पण मूर्त्या. हां हां.
ती आहे ती दीड फुटात आहे, शाडू मातीची आहे.
शाडू मातीची.
त्या दोन अजून चार होत्या, त्या गेलेल्या आहेत.
ते कुठे आहे?
हां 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 हां.
तिकडे इकडे आहे
आणि हे बघा, हा लालबाग आहे, हा राजकोच आहे.
त्यानंतर इकडे पुढे? हां हां. हं.
ही ही एक बघा, यावर्षी नवीन एक आलेली आहे आपल्याकडे खास ऑर्डर म्हणून.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर.
तिचं काम बघा, बारकाईने काम बघा.
मस्त वाटते जबरदस्त. आणि फेटा वगैरे हा कोणी बांधलाय नंतर इथे?
हे आपल्या कारखान्यामध्ये.
तुम्ही येऊन इथे नक्की तिकडनं डायरेक्ट तुम्हाला बांधून दिलं आहे?
हो, ना नाही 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 आपलं काम चालूच आहे.
हां हां. हा फेटे वगैरे इथे बांधले स्वतः येऊन?
हो, स्वतः
डायमंड
पे पेटा, डायमंड, धोतर, जसे
डायम हं.
ओरिजिनल ऑर्डर मिळतात.
हां.
ग्राहकांच्या अपेक्षा असतात त्याप्रमाणे मी करून
हां, तरी पण इथे आता साधारण काय किती किती फु फुटाच्या अशा मूर्त्या आहेत इथे उपलब्ध आता?
आता दीड फुटापासून ते तीन साडेतीन फुटापर्यंत आहे.
बरोबर.
या इकडे
हा, इकडे जरा अ, इकडच्या मूर्त्यांबद्दल थोडक्यात सांगा जरा.
ही बघा, ही एक नवीन स्टाईल आली आहे बिना दोन.
हम्म. हम्म. सा वजन तरी पण किती आहे याचे अंदाज असं?
वजन आता देवाचं काय वजन करायचं?
नाही नाही, वजन म्हणजे मूर्तीचं साधारण वजन असं म्हणजे सहज आपण आपण जाताना विसर्जनला किंवा आगमनला नेताना.
सहज एक माणूस घेऊ- सहज घेऊन जाऊ शकतो. हो हो, नाही नाही, मूर्ती हलके आहेत, काही त्रास नाही, सहज एक जण घेऊन जाऊ शकतो.
हम्म. बरोबर. हम्म. यामध्ये कुठची आवड आपली मातीची, शाडू मातीची?
ह्यामध्ये शाडू मातीची
ती बघ
हम्म.
ही बघा,
सजवलेली आहे.
हां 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 हां.
ही टिटवाळा आहे ना, ही
मातीची त्याला
ही डायमंड वगैरे बसवलेली मूर्ती शाडू मातीची आहे.
शाडू मातीची आहे. हो हो,
ही ज किती दीड फुटाची आहे का ती?
हे बघा, ही पण आहे दीड फूट.
ही दीड फुटाची आहे.
ही बघ, ही बघ, ही मातीची.
हां हां.
ती एक मातीची आहे बघा.
ही ही पुन्हा मातीची आहे पुन्हा.
ही बघा,
ते प्लॅस्टर झाले.
ही पी ओ पीची आहे.
हां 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 हां.
पुढून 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 पुढून
सावकाश सावकाश आरामात. राहून दे, नाही तर काय हरकत नाही.
हां,
मस्त सुंदर जबरदस्त मूर्ती.
हे आमचे, हो आम्ही स्वतः करतो.
आणि हे डायमंड वगैरे इथेच लावलेत ना आणून?
आमचे असिस्टंट बाबा खानविलकर अँड कंपनी.
मस्त लाव. हां बरोबर, त्यांनी लावलेत हे.
हो, आज त्यांचं पण योगदान भरपूर आहे आम्हाला.
हो हो हो. <laughs> मस्त जबरदस्त मूर्ती आहे तिथे.
ही बघा, ही साडेतीन फूट आहे.
ही साडेतीन फुटाची.
याचा डायमंड वर्क बाहेर अजून एक आहे, ती चालू आहे तिच्या तिच्यावर.
हम्म. बरोबर.
आणि आपल्याकडे धोत्राचा कलर किंवा बॉडी कलर जसा पाहिजे तसा मारून मिळणार.
हम्म. म्हणजे म- ह्यांच्यानुसार, ऑर्डरनुसार.
हां, ऑर्डरनुसार.
बरोबर. हम्म.
इथे डायमंड वर्क चालू आहे.
डायमंडचं करतो बाबा शेठ चालू आहे.
हाय, नमस्कार, बोला दीपक शेठ.
नमस्कार बाबा शेठ. हां, जबरदस्त सुंदर. हा सुंदर जबरदस्त बाबा शेठ.
आमच्या कारखान्यात भेट दिल्याबद्दल अभिनंदन तुमचं.
बाबा हां बरोबर, धन्यवाद.
आता चालू आहे सर,
लाईट नाही.
चालू आहे. कुठली कुठली घेतलीस?
नाही, ह्याला लाईट नाही.
आपल्या इथे आणलीस?
हे इकडे.
तुझी वाली
ती आयडिया नाही ते चालू आहे की नाही. म्हणजे चालू आहे ती मशीन.
डेकोरेशन का नाही बनवलास?
अहो भाऊजी नाही आलेत ना.
हां हां हां. नंतर मग बनवणार, आल्यावर बनवणार आहेस?
पुढच्या वर्षी नाही नाही पुढच्या वर्षी. आता ते येणार आहेत आपलं ह्याला अं, गौरीला.
हम्म. गौरीला. बाकी काय म्हणतो मग, मुंबई कशी आहे तुझी?
मुंबई आहे बरी.
जॉब बीब कसं काय चाललं आहे?
अरे दादा.
नमस्कार. मजेत ना?
एकदम मजेत.
लावला तरी
त्यांनी डायरेक्ट व्हिडिओ घेतला.
ठीक आहे. व्हिडिओ आपल्या माणसाचा व्हिडिओ घेतो. काय झालं?
बाप्पा आपण उद्या नेऊया.
संदेश शेठ काय मग?
बोला शेठ. कुठे? हां, घरी. ते काय आहे? गणपती कुठं आहे? हां हां.
तुषार इकडे हे कधी आणले गणपती इकडे आता? किती दिवस झाले आणल्यात?
घंटा काय नाही नसेल काय, नसेल काय त्याला
तीन चार दिवस झाले. मस्त डायरेक्ट ती जबरदस्त वाटतं ना फेटे वगैरे बांधून आता.
सोबत दुसरे
तर ही खतरनाकच पेंटिंग वाटते हा, मस्त जबरदस्त.
तुझा बघितलं की नाही?
हम्म.
होतो.
अजून मला माहिती नाही नेमका.
तो बघ.
बोर्ड कंपनी तुमचा गणपती कुठचा आहे? कुठं आहे? तिकडे तिकडे करताय.
काय
हा पेटेवाला
पेटवल्याच्या बाजूला.
बाजूला. हा आलात कधी तुम्ही मुंबईवरून? परवा आलात,
हा, पावसाच्या एवढा आला आता परत.
पण जास्त नाही रे पावसाळ्यात. किती दिवस आहेत?
चार तारीख.
चार तारखेपर्यंत. बाकी शाळा तुझं कसं चालू आहे?
चांगली.
बॉन्ड टाकू इथं. नाही, बॉन्ड टाकू पाटामध्ये.
टाकून दे.
तिथे लावायचं होतं, डायमंड लावायचं वर्षी. हां, दाव किती पाटा होती इथं.
अरे मोबाईल द्या.
अगं रेडी नाही तो.
युट्यूब नाही बघत. फोटो.
आणि कोण जायचं संध्याकाळी?
हां हां संध्याकाळी ते झाले ना आपल्या मेन
संध्याकाळी.
ते नको डायमंड करायचं होतं.
डायमंड कसं हा आपला.
बाकी डायमंड नाही कोणाचे आहे आपला हा लालबाग राजा. हा मग
नॉर्मल
लालबागचा करतोस ना
छोटासा करतो.
पप्पा कट करा, डिलीट करा, चांगला नाही.
डायमंड लावू नको जरा. काय बोलतोय काय बोलतोय?
नाही लावलं थांब.
हा मूर्ती ती मस्त झाली आहे बघ. मी घेऊ काय रे?
म्हणजे?
मग
हम्म.
मालक कोण?
मग म्हणजे
<laughs> मालकाने घे.
सावकाश आरामात.
तो चप्पल घ्यायची काय?
शंभर दहा घेऊन चप्पल बाहेर.